नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड, शिवरत्न न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. काटगाव जिल्हा परिषद गटामध्ये प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यामध्ये नारळाने जोरदार मुसंडी मारल्याचे दिसून येत असून नारळाने जोरदार मुसंडी मारल्याने विरोधकांचे मात्र टेन्शन वाढल्याची जोरदार चर्चा काटगाव जिल्हा परिषद गटामधून रंगत आहे. काटगाव जिल्हा परिषद गटामध्ये मराठा कुणबी प्रमाणपत्र मिळवलेले अपक्ष उमेदवार श्री सुनील गायकवाड निवडणूक लढवत असून काटगाव गट अक्षरशः त्याने पिंजून काढत त्यांनी विरोधकांचे टेन्शन वाढवले आहे. नारळ हे चिन्ह घेऊन त्यांनी काटगाव जिल्हा परिषद गटामध्ये तरुण, ज्येष्ठ नागरिक, महिलांमध्ये आपुलकी निर्माण करून प्रचारामध्ये जोरदार मुसंडी मारल्याने महायुती व महाविकास आघाडीच्या उमेदवारांचे टेन्शन मात्र वाढल्याची जोरदार चर्चा होत आहे. नमस्कार, आज तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आशीर्वादाने मराठा कुणबी प्रमाणपत्र घेऊन काटगाव जिल्हा परिषद गटातून प्रथमच उमेदवारी मिळवलेले धोत्री येथील गरीब कुटुंबातील व्यक्ती सुनील गायकवाड हे उमेदवार म्हणून आपल्यासोबत या ठिकाणी आहेत. आज तामलवाडी येथे त्यांनी सर्व तरुणांना सोबत घेऊन भव्य अशी रॅली काढलेली आहे. प्रत्येक गावात त्यांनी रॅली काढली आहे. त्यांना मतदानाचा किंवा मतदाराचा कसा पाठिंबा मिळाला हे आपण त्यांनाच विचारूया. नमस्कार.
नमस्कार.
प्रत्येक गावामध्ये तुम्ही फिरलात, जो काटगाव जिल्हा परिषद पूर्ण तुम्ही पिंजून काढलेला आहेत तुमच्या सहकार्याला घेऊन, तुम्हाला या मतदारांचा या बारा गावातून कसा प्रतिसाद मिळाला?
प्रथमतः सगळ्यालाच नमस्कार. प्रत्येक माझ्या मतदारसंघातील काटगावमधील प्रत्येक मतदारसंघ गावातील मतदारसंघातील प्रत्येक गावातल्या सर्वसामान्य कार कार्यकर्त्याला, जनतेला माझा नमस्कार. मी मनोजदादा जरांगेच्या पाटलांच्या सोबत प्रत्येक आंदोलनात काम करत मला त्यांच्या आशीर्वादाने कुणबी प्रमाणपत्र मिळालं. कुणबी प्रमाणपत्र मिळाल्यानंतर मी उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज दाखल केल्यानंतर मी प्रत्येक गावात प्रत्येक समाजाला सोबत घेऊन गाठीभेटी चालू केल्या. प्रत्येक गावात मला प्रत्येक समाजाकडून उत्साहपूर्त प्रतिसाद आहे आणि सगळ्यांनी असं म्हणजे का एक काय म्हणते, सर्वसामान्याच्या मागं एक साधा माणूस, हक्काचा माणूस आणि कामाचा माणूस म्हणून असं प्रचलित नाव ठेवलेलं आहे ह्या भागामध्ये. आणि सगळ्यांनी असं सांग ठाम केलं की सर्वसामान्य माणूस या ठिकाणी निवडून यायला पाहिजे म्हणून तसं सगळे प्रयत्न करत आहेत. आणि सगळे हे जे तरुण वर्ग आहे, हे जे दिसतंय ते हे सगळे मला एक रुपया न खर्च करू देता, मला कुठल्याही ह्याच्यात अडचणीत न आणता हे शांततेने प्रत्येक ठिकाणी डोर टू डोर प्रचार करत आहेत आणि सगळीकडे उत्साहपूर्ण प्रतिसाद आहे. हे प्रत्येक आमच्यातला एक मुलगा होता, एक साधारणतः दहा बारा वर्षाचा तो मुलगा मी काय करत होतो, गाडीवरून येत असताना प्रचाराला जात असताना त्यांनी हात केला, त्याच्याकडे दुधाचं कॅन्ड होतं म्हणून मी त्या मुलाला बसवलं गाडीवर आणि त्या दूध डेअरीपर्यंत पोच पोचवण्याचा प्रयत्न केला. त्या मुलानं मला असं सांगितलं की आम्ही एक पंधरा पोरं आहो, पंधरा पोरामध्ये आम्ही प्रत्येकाने एक एक शंभर शंभर रुपये गोळा केलेत आणि आम्ही असं असं करणार आहे. मग मी त्यांना विचारलं, बाबा काय करणार आहात तुम्ही? तर त्यांनी सांगितलं आमचा उमेदवार गरीब आहे, ह्या गरीब उमेदवारासाठी आम्ही प्रत्येकाने शंभर रुपये शंभर प्रमाणे असं गोळा करून दीड हजार केलेले आहेत आणि हे आम्ही तुम्हाला देणार आहोत. राजा हो, तुमचं मन मोठं म्हणलं. आणि मला ती त्या मुलाची गोष्ट ऐकून आपलं सांगून असं ऐकल्यानंतर, नाव काय आहे त्याचं, रुद्रमाने. ह्या रुद्रमानेनं असं टीम, लहान बारा वर्षाचा मुलगा आहे तो, त्यांनी टीम गोळा करून दीड हजार रुपये मला द्यायचा प्रयत्न केला. पण मी त्या राजाला सांगितलं, राजा हे प्रत्येकाचे पैसे तू प्रत्येकाला दे, आपल्या मागं सर्व समाजाचे कार्यकर्ते आहेत, सर्व समाजाचे लोक आहेत. मी सांगितल्यानंतर त्यांनी ते सगळं पैसे, तरी पण तो मुलगा हे पैसे तुमच्याकडे राहू द्या, आपला एक गरीब उमेदवार आहे म्हणून आम्ही सहकार्य केलेलं आहे, तरी पण मी त्याला ते पैसे परत केलेले आहेत. आणि विशेष म्हणजे कसं माहिती आहे का, मी प्रचारात उतरलो, मला अनेक अडचणी आल्या. हे हे जे तरुण वर्ग आहे त्या तरुण वर्गाने मला एक साथ दिली की आम्ही तुमच्यासोबत आहोत, तुम्ही कुठलंच टेन्शन घेऊ नका, दवाखान्याचं घेऊ नका ना कशाचं घेऊ नका, तुम्ही या भागामध्ये काम करणार आहोत, पहिल्यापासून तुम्ही काम चांगलं केलेलं आहे. आणि एक यांनी ह्या लोकांनी नावच ठेवलेलं आहे की हक्काचा माणूस आणि कामाचा माणूस. आणि मी आज वचन देतो, मी जोपर्यंत आहे तोपर्यंत गोरगरिबासाठी लढणार. मी एक साध्या गोर गरीब कुटुंबातला आहे. आणि
जिल्हा परिषद गटामध्ये आपल्याला मतदाराचा किंवा तरुण युवकांचा वाढता पाठिंबा दिसत आहे. राष्ट्रीय पक्षापेक्षाही आज पाहिलं तर आज तुमच्या रॅलीस तरुणाचा उत्स्फूर्त आता प्रतिसाद दिसत आहे. या मतदाराला, काटगाव जिल्हा परिषद गटातील मतदाराला आपण काय सांगाल?
ह्या सर्व मतदारांना एकच सांगू इच्छितो, एक गरीब कुटुंबातला आणि साधा माणूस, हक्काचा माणूस आणि कामाचा माणूस म्हणून आपण एक सगळ्यांनी असंच जसं प्रतिसाद प्रचार फेरीला दिला तसंच मतदान स्वरूपातून त्या पेटीतून दाखवावा. आणि माझं चिन्ह आहे नारळ, नारळ चिन्हासमोरील बटन दाबून सात तारखेला प्रचंड बहुमताने विजय करा, एवढीच माझी सर्व गटातील सर्वसामान्य जनतेला हाक आहे.
अशा पद्धतीनं काटगाव जिल्हा परिषदेमधून एका गरीब कुटुंबातून मनोज जरांगे पाटील यांच्या आशीर्वादाने कुणबी प्रमाणपत्र मिळवून काटगाव जिल्हा परिषदेसाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या उमेदवाराला काटगाव परिसरातील जनतेने निवडून देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. मी सर्जेराव गायकवाड, सचिन शिंदेसह शिवरत्न न्यूज, तामलवाडी.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो.
सुनील दादा तुम आगे बढ़ो, सुनील दादा तुम आगे बढ़ो.